तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Sonu vlogs 24K या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघत असाल आज राज्यव्यापी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सकल मराठा बांधव इथं बैठकीसाठी आला होता आणि ही बैठक नाही म्हणता येईल, बैठकीचं रूपांतर मोठ्या सभेत झालेलं आहे आणि लाखोच्या संख्येने मराठा बांधव आलेले आहेत. तर तुम्ही कुठून आले पाहुणे?
बीड जिल्हा, बीड तालुका, कुर्डी कोट इथून आलेलो आहे.
पुढील काय नियोजन आता? समजा जरांगे पाटील काय म्हणाले सभेमध्ये?
आज जी पाटलांनी मीटिंग लावली होती तर त्या मीटिंगचं रूपांतर हे सभेमध्ये झालेलं आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलं.
तिकून आहे बाबू.
पाटील ज्या ज्या वेळेस समाजाला हाक देतात त्या त्यावेळेस समाज पूर्ण ताकदीने पाटलाच्या पाठीमागे उभा राहतो. आणि आज पाटलाला लोकांनी तिथं सांगितलं की आपल्याला समाजाचा एक उमेदवार द्यावा लागणार आणि त्याच्याशी पाटलांनी सुद्धा आता म्हणजे हो भरलेले आहेत. पाटील सुद्धा सकारात्मक आहेत त्या गोष्टीला. तर पाटलांनी एक समाज म्हणून आम्हाला सांगितलं की प्रत्येक गावात जा, प्रत्येक गावातला जो मराठा समाज आहे त्या मराठा समाजाची बैठक घ्या. मग तो कुठल्याही पक्षाचा असेल, काँग्रेसचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, शिवसेनेचा असेल, भाजपचा असेल, मनसेचा असेल किंवा आणखी कुठल्या पक्षाचा असेल, वंचित आघाडीचा असेल, सर्वांना एकत्र बोलवा मराठा समाजाच्या लोकांना आणि त्यांना पाटलाचा जो विचार आहे तो सांगा की आपल्याला एक उमेदवार द्यायचा आहे. तर आम्ही त्याप्रमाणे गावात जाऊन सगळे गावात तर आम्ही जाणार आहेत, पण सर्कलमध्ये सुद्धा प्रत्येक गावात आम्ही जाणार आहे. प्रत्येक गावातल्या मराठा बांधवाचं काय मत येतं ते 30 तारखेला पाटलाला देणार आहेत. आणि 100% माझी खात्री की जर मराठा समाजाने एक उमेदवार दिला प्रत्येक जिल्ह्यातून, 100% नक्कीच त्याला यश येईल. कारण मराठा समाज एवढा पिचलेला आहे आता सध्या, एवढा आक्रमक झालेला आहे आणि मनोजदादा जरांगे पाटलाचा शब्द हा मराठा समाजाला आता अंतिम शब्द झालेला आहे. आता कसं तर दादा म्हणतील तसं तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक मराठा समाजाची ही भावना होती की जे मनोजदादा जरांगे पाटील सांगतील ते आता धोरण मराठा समाज करणार आहे. मग 2-5% मराठा समाजातले जे पुढारी असतील, कुठल्या तरी पक्षाशी बांधील असतील, ते एक 2% 3% लोक बाजूला जातील, परंतु 90-95% मराठा समाज हा मनोजदादा जरांगे पाटलाच्या म्हणण्यानुसार जो उमेदवार मनोजदादा जरांगे पाटील किंवा समाज देईल नक्कीच त्याला करतील. आणि नक्कीच जसं पाटलांनी सांगितलं तसं 27 जागेवरती मराठा समाजाचे उमेदवार विजयी होतील. माझा तर असा अंदाज आहे 27 पेक्षा कितीतरी जास्त जागेवरती आज मराठा समाजाचे उमेदवार हे विजयी नक्कीच झाल्याशिवाय राहणार नाही.
अंदाजे अंतरवाली सराटीमध्ये जी सभा होती, समजा बैठक होती आपली, तर अंदाजे पब्लिक किती होती? आकडा सांगता येईल का तुम्हाला?
पब्लिक कमीत कमी 2 लाखाच्या पुढे असेल, कारण इथल्या बैठकीचे सगळे अंदाज चुकीचे झालेले. रात्री ज्यावेळेस आम्ही 10-10:30 वाजता इथं आलो त्यावेळेस जो पेंडॉल टाकला होता त्याच्यात 3 पट जास्त पेंडॉल नंतर टाकला, परंतु तो सुद्धा पेंडॉल पुरला नाही. आणि एक 10% लोक पेंडॉलमध्ये असतील, 70-80% लोक हे पेंडॉलच्या बाहेर असतील. म्हणजे जरांगे पाटलाचा सुद्धा अंदाज चुकलेला आहे. पाटलांना जी अपेक्षा होती की लाखां लोक येतील, पण लोक 2 लाखाच्या पुढे असतील.
तुम्हाला काय वाटतंय, सरकार सगळे सोयऱ्याची जी मागणी होती मराठा समाजाने केलेली ती पूर्ण करेल की नाही?
नाही, सरकार पूर्ण केलीच नाही ना. सरकारने करेल का नाही हा तर प्रश्न नंतरच आहे, पण आता जी मागणी होती ती केलीच नाही. आणि तुम्हाला एक सांगतो मी, आम्ही मराठा समाजाने याच्या अगोदरही कोपर्डीच्या भगिनीवर ज्यावेळेस अन्याय झाला त्यावेळेस आम्ही 58 मोर्चे काढले, आमच्या 43 बांधवांनी बलिदान दिलं. एक दिवस मराठा समाजाने महाराष्ट्र बंद केला, परंतु सरकारला याचं गांभीर्य नाही. सरकार आंदोलनाला घाबरत नाही, सरकार बलिदान द्यायला घाबरत नाही, सरकार महाराष्ट्र बंद केला तर घाबरत नाही, पण सरकार खुर्ची जायला घाबरते आणि तो खुर्ची घालवण्याचा प्रकार आता मराठा समाज केल्याशिवाय राहणार नाही.
तर मित्रांनो, बघू शकता मराठा समाज हा पूर्णपणे आक्रमक झालेला आहे आणि सरकारने याची दखल घेतली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करायला नक्की शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हेमाकवाडी, गेवरा तालुका, जिल्हा बीड.
तर इथून पुढची दिशा कशी असणार आता आंदोलनाची?
आंदोलन दिशा काय आता जे जरांगे साहेब पाटील सांगितले ते एका एक सर गावातला एक अपक्ष पक्ष उभा करून समजा ज्याला द्यायचं त्याला निवडून द्यायचं, जसं जे जरांगे पाटील सांगते तसं आम्ही ऐका ना. हां,
कसे पुढील नियोजन कसं असणार आता?
पुढील नियोजन आम्ही गावाकडे जरांगे पाटील म्हणजे गावामध्ये बैठका घ्या, तिथून आम्हाला मराठ्यांचं मत घ्यायचं अगोदर काय 30 तारखेपर्यंत आम्हाला दादाला पाठवायचे.
30 तारखेला.
तुमचं काय मध्ये पुढील दिशा कशी असणार आहे पुढील?
बरोबर.
काय सांगितलं पाटलांनी सभेमध्ये आज?
आमचं सुरुडी थोट गाव आहे, बीड तालुका. जरांगे पाटलाने सांगितलं की बाबा जिल्ह्यातून एक माणूस अपक्ष उभा करायचा आणि जरांगे पाटील सांगतील तेच समजा आम्ही करणार. गावात जाऊन बैठक घेणार, गावातल्या लोकांचा काय निर्णय ते जरांगे पाटलाला आम्ही कळविणार आणि त्यांच्या पाठीमागे चालणार.